2004 मध्ये प्रदर्शित झालेला पछाडलेला चित्रपट आजही मराठी प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. या चित्रपटाची आगळी वेगळी पण थरकाप उडवणारी कथा सगळ्यांसाठी मनोरंजक ठरली. विशेष म्हणजे या चित्रपटात भरत जाधव, श्रेयस तळपदे, लक्ष्मीकांत बेर्डे, दिलीप प्रभावळकर, वंदना गुप्ते, विजय चव्हाण, मेघा घाडगे, नीलम शिर्के अशा एकापेक्षा एक दिग्गज कलाकारांची मांदियाळी होती. या चित्रपटाचं कथानक इनामदार वाड्याभोवती फिरते. एक पडका वाडा, त्यात राहणार तीन मित्र, त्यातल्या एका मित्राला भूताने झपाटणं अशी एकंदर या चित्रपटाची कथानक होती. हा चित्रपट 2004 मध्ये सुपरहिट ठरला होता. आजही हा चित्रपट टीव्हीवर लागला की सगळे तितक्याच आवडीने पाहतात. चित्रपट पाहिल्यावर हा पछाडलेला वाडा नेमका कुठे आहे याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. अखेर सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमधून याचं उत्तर समोर आलं आहे. पछाडलेला सिनेमातील इनामदारांचा वाडा हा गगनबावडा या ठिकाणी आहे. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधान रामचंद्रपंत अमात्य यांचा नवम वंशज परशुरामपंत अमात्य यांनी 1933 ते 1935 या काळात हा वाडा बांधला. या वाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ दोन तोफा आहेत. या वाड्याच्या पहिल्या खोलीत प्रवेश केल्यावर सर्व इतिहास लिहिण्यात आला आहे. या ठिकाणी संपूर्ण संग्रहालय तयार करण्यात आलेलं आहे. कोल्हापूरपासून हा वाडा 46 किलोमीटर अंतरावर आहे. या वाड्याला पंतांचा वाडा म्हणून देखील ओळखलं जातं. पछाडलेल्या या वाड्यामुळे हा वाडा सर्वत्र चर्चेत आला आहे. मात्र या ठिकाणी पाऊस येतो येतो, काल रात्री 12 वाजता, रामचंद्रपंत, बिनकामाचा नवरा या सिनेमांचं तसेच काही मालिकांचं देखील शूटिंग करण्यात आलं आहे. आज या वाड्याला 89 वर्ष पूर्ण होऊनही ही वास्तू जशीच्या तशी आहे. या वाड्याचा सध्याचा व्हिडिओ अक्षय जंगम लाईफ या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. पछाडलेला वाडा जशाच तसा असला तरीही त्यात फक्त एकच वस्तू कमी आहे, ती म्हणजे वाड्यावर सिनेमात एक जुनं घड्याळ लावण्यात आलं होतं. नेटकऱ्यांना हा नवा व्हिडिओ पाहून त्या जुन्या घड्याळाची आठवण झाली आहे. ते जुनं घड्याळ केवळ शूटिंगसाठी वापरण्यात आलं होतं. तर पछाडलेल्या सिनेमातील इनामदारांचा वाडा पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.